परंतु बाबा सेवा ही नुसती सेवाच आहे का? नाही हो महाराज, सेवेत तीन मुद्दे आहेत. सर्वप्रथम सेवा कुणाची करावी, सेवा का करावी आणि सेवा केल्यानं काय फळ मिळतं. तर ऐका, सर्वप्रथम आपण आपल्या स्वराज्याची सेवा करावी दादा. अरे आई वडिलांची सेवा करावी, देशाची सेवा करावी आणि साधू सज्जनाची सेवा करावी. मग महाराज आता देशाची स्वराज्याची सेवा करावी सर्वप्रथम, मग ती कोणी केली? तर ऐका, ती केवळ महाराष्ट्राचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी केली दादा. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, अरे उभारणी केली, अरे शून्य तर शून्यातून स्वराज्य निर्माण केलं दादा. पण एक गोष्ट ऐका, आज आपल्या गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, अरे आपल्या स्त्रियांच्या कपाळावरती कुंकू, त्यांच्या नाकातली नथ, अरे पुरुषांच्या ओठांवरची मिशी, दारातली तुळस आणि मंदिराचा कळस, हा कोणामुळे जिवंत असेल तर केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे दादा. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे. अरे जर माझ्या राजाने जर क्रांतीच केली नसती ना तर फार आपली दुरावस्था झाली असती बाबा आज. अरे आपलीच माणसं आपल्याला ओळखायला आली नसती, पाठीचे पठाण झाले असते महाराज. पण आपल्याला उपकार आहेत त्या राजाचे आणि त्या राजाला स्फूर्ती देणाऱ्या भगवतीची, की त्या जगदंबा भवानीने तळपती तलवार माझ्या छत्रपती शिवरायांना दिली आणि ती तलवार घेऊन माझ्या राजाने, माझ्या छत्रपतीने अरे एवढी क्रांती केली, एवढी क्रांती केली. अरे वयाच्या पस्तीसव्या वर्षामध्ये असताना छत्तीस जिल्ह्याचा हा महाराष्ट्र उभा केला असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा झाला. अरे शिवाजी राजा म्हणजे कोण ऐका बर का, पिसाळलेल्या हातीला शरण आणतो त्यांचं नाव येसाजी. अरे पिसाळलेल्या हातीला शरण आणतो त्यांचं नाव येसाजी. दोन हजार सैन्याबरोबर एकटा लढतो त्यांचं नाव बाजी. अरे हात तुटला तरी या मातीसाठी लढत राहतो त्यांचं नाव दानाजी. अरे एका दान पट्ट्यात दुश्मनाला ठार करतो त्यांचं नाव जिवाजी. अरे वाघाला फाडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्यांचं नाव म्हणजे शिवाजी. त्यांचं नाव म्हणजे शिवाजी. अरे शिवाजी राजा म्हणजे कोण ऐका बर का, शी म्हणजे शिलवान राजा, वा म्हणजे वाघाचं काळीज असणार राजा आणि जी म्हणजे जीवाला जीव देणार राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. आणि अशा या राजाचं कर्तृत्व कार्य मी तुमच्या समोर मांडणार आहे. ऐका, एक वेळचा प्रसंग सांगेल. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याची स्थापना करत होते, मायबाप उभारणी करत होते, तेव्हा फार विचारानं फार बुद्धीनं चालत होते, फार विचारानं. यातलाच एक गोड प्रसंग सांगेल, ऐका, ऐकताना आनंद वाटेल. अरे एकदा आपल्या महाराष्ट्रावरती एक असं संकट चालू झालं होतं, असं संकट चालू झालं होतं की त्या संकटाला समोरासमोर जाऊन तोंड देणं शक्य नव्हतं मायबाप. अरे लाखोंची फौज होती, त्या फौजेच्या पायानं घोड्यांच्या टापानं अरे उडालेली धूळ इतकी प्रचंड उडाली होती की गावच्या गाव धुळीने माखली गेली होती दादा.
अरे माणसं तर ओळखायलाच येत नव्हती, प्रत्येक माणूस हा भयभीत झाला होता. अरे आता या महाराष्ट्राचं होणार काय, आता या महाराष्ट्राचं होणार काय, अरे आता कोण रोखणार हे वादळ, आता या महाराष्ट्राच्या हसमतेची माती झाल्याशिवाय राहणार नाही, हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये येऊ लागला महाराज. अरे मुख्य तोडाची आलेलं धान्य सैन्यानं पायदळी तुडवलं होतं. अरे भर दिवसा आई बहिणींच्या आबरू लुटल्या जात होत्या. अरे सुंदर सुंदर मुलं पळून नेल्या जात होत्या महाराज. लहान मुलाची तर कत्तल केल्या जात होती. हे अतिशय वाईट प्रसंग त्या ठिकाणी घडत होता. आणि मग इकडे रायगडावरती सर्वजण चिंतेत पडले होते. मासाहेब जिजाऊंना विचार येऊ लागला, आता हे संकट माझा माझा शिवबा रोखणार कसं, आता हे वादळ माझा शिवबा रोखणार कसं. आणि मग तेव्हा मासाहेब जिजाऊने भगवतीला प्रार्थना केली की हे आई, माझ्या लेकराला शक्ती दे, माझ्या लेकराला बुद्धी दे, माझ्या लेकराला त्याच्या कार्यास यश दे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कार्य सिद्ध करण्यासाठी तयार झाले. मायबाप बघितलं, त्यांचं हजारोंचं सैन्य आहे, आपले मुठभर मावळे हातात घेऊन थांबणार नाही, आता शक्ती काम करणार नाही, आता युक्तीचे प्रयोग चालू झाले. कान देऊन ऐकावं लागेल, तेव्हा माझ्या छत्रपती शिवरायांची बुद्धी आणि त्यांचं कर्तृत्व तुम्हाला कळेल. आणि मग तुम्ही सद्भावनेने माझ्या राजाच्या कार्याला मुजरा कराल दादा. अरे ऐकून घ्या माझ्या छत्रपती शिवराय, जशी का हनुमंतरायाची तल्कबुद्धी होती ना, अरे तशीच माझ्या राजाची तल्कबुद्धी होती. अरे मासाहेब जिजाऊंच्या संस्कारात वाढलेली बुद्धी होती. आलेल्या संकटाला थांबवायचं कसं हे माझ्या राजाला माहीत होतं महाराज. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज घोड्यांची नाल बनवणाऱ्याकडे गेले. त्या नाल बनवणाऱ्याला सांगितलं, एक फार मोठी मोहीम आहे दादा, आणि या मोहिमेला यश प्राप्त करण्यासाठी आम्हाला तुमची गरज आहे. महाराज काय मदत करू राजा, काय मदत करू? तुम्ही जर म्हटले ना राज हा जीव काढून माझ्या समोर ठेव, तरी हा तुमचा मावळा राज हसत हसत तुमच्या समोर जीव काढून ठेव राज. राज काही मदत करू, जीव नकोय, फक्त हजारोंना जीवन दान देण्यासाठी मी सांगेल ते करावं लागेल. काय करू राज? काहीच नाही, प्रत्येक घोड्याच्या पायाच्या टापाला नाल ही उलटी ठोका. राज राजा हे काय सांगताय? जर प्रत्येक घोड्याच्या पायाच्या टापाला नाल जर उलटी ठोकली राज, तर प्रत्येक घोड्याचा वेग कमी होईल राज, आणि हजारो मावळ्यांचा जीव धोक्यात जाईल राज. राजा असं करू नका, घोड्यांच्या पायाच्या टापाला नाल उलटी ठोकणे हे हिताचं नव्हे राज, तर संकट अधिक वाढण्याचं कारण ठरेल राज. राजा असं करू नका, विनंती आहे या राजाचा राजा म्हणून हे सांगतोय, हे संकट थांबवण्याकरता हे तुम्हाला करावंच लागेल. महाराज इच्छा नसताना घोड्यांच्या पायाच्या टापाला नाल उलटी ठोकली. अरे नाल उलटी ठोकणाराचा जीव कसा होऊ लागला, त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागला, असे हजारो मावळे या मातीसाठी लढतील, हजारो मावळे पुन्हा जन्म घेतील, परंतु लाखोंचा पोशिंदा करणाऱ्या माझ्या राजालाच काय झालं ना, तर स्वराज्य उभं होण्याआधीच मरून पडेल. अरे भयभीत झाला होता तो नाल ठोकणारा ग्रस्त, आणि हंबरडा फोडत रडत मासाहेब जिजाऊंकडे गेला.
मासाहेब जिजाऊंना म्हटला, मासाहेब छत्रपती शिवाजी महाराज काहीतरी अखेरेखेत करताय. मासाहेब छत्रपती शिवरायांनी घोड्याच्या पायाच्या टापाला ना उलटी ठोका लावली. मासाहेब मला असं वाटतं की हजारो मावळ्यांचा जीव धोक्यात जाऊ शकतो मासाहेब, मला असं वाटतं. परंतु मासाहेब जिजाऊंना शिवरायांच्या प्रत्येक विचारावर विश्वास होता महाराज. मासाहेब जिजाऊ म्हटल्या, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही निश्चित राहा, शिवबाई सांभाळेल. आणि छत्रपती शिवाजी महाराज मोहिमेवर निघाले महाराज. अरे दिवसा नाही तर रात्रीच्या वेळेला मोहिमेवर निघाले. अरे छत्रपती शिवरायांचे मावळे होते, हातात मशाली घेतल्या, मशाली पेटल्या आणि हर हर महादेवच्या गजरात निघाले. बोला हर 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 हर. अरे हर हर महादेवच्या गजरात निघाले. शत्रूच्या गोठ्यावर प्रवेश केला. अरे घोड्यांच्या टापाचा आवाज आला. अरे धुमाकूळ घातला. शिबिरामध्ये शिरले, तलवारी बाहेर काढल्या. अरे सप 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 वाटचाल सुरू झाले. अरे दिवस उगवण्याच्या काय करण्याच्या रक्ताचे पाट वाहू लागले. भागो दौडो मारो छत्रपती शिवाजी को. अरे शिवाजी आलेला आहे, धरा मारा पळा. एकच हाकार, एकच गदारा. कोणी म्हणते मारा, कोणी म्हणते वाचवा, तर कोणी म्हणते पळा. आणि पाहता पाहता महाराज हजारोंच्या कत्तली झाल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज सूर्य उदयाच्या आत रस्त्याला लागले. अरे सूर्य उदय होत होता, प्रकाश पडला होता आणि जे घाबरलेलं शत्रूचं सैन्य होतं, अरे झोपेतलं शत्रूचं सैन्य होतं, ते रोषात पेटून उठलं. अरे चला उठा, त्या शुभाने आपल्या सोबत घात केलाय. अरे आपण झोपेत असताना आपला हजारो सैन्य त्यानं मारले, अरे आपला कत्तली त्याने केला, उठा घोड्यावर स्वार व्हा. महाराज घोड्यावर स्वार झाले, परंतु पळावं कुणीकडे कळालं नाही. कोणीतरी म्हटलं घोड्याच्या पायाचे ठसे जिकडे गेले आहे तिकडे चला. परंतु तुम्ही सर्व सुज्ञ मंडळी माझ्या समोर आहात दादा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगोदरच घोड्याच्या पायाच्या टापाला नाली उलटी ठोकली होती. म्हणजे महाराज जर गेले असतील पूर्वेला तर छापे कसे पडतील पश्चिमेला. आणि झालं तसंच महाराज महाराज गेले पूर्वेला आणि शत्रूचं सैन्य गेलं पश्चिमेला. म्हणून तर एकदा म्हणा, अरे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बस असा राजा पुन्हा जगाच्या पाठीवर होणार नाही महाराज. असा बुद्धीने श्रेष्ठ, असा विचाराने श्रेष्ठ. बघा आपल्याला स्वप्न सुद्धा पडू शकत नाही, आपल्याला विचार सुद्धा येऊ शकत नाही. महाराजांनी कसा बुद्धीचा कसा युक्तीचा प्रयोग केला असेल. अरे जे घोड्यांच्या टापाच्या मागोमाग जे सैन्य गेलत ना त्यांना महाराज का सापडले नाहीत, परंतु ते सैन्य तिकडे चक्कर येऊन मरून पडलं आणि शेवटी छत्रपती शिवरायांच्या कार्यास यश आलं आणि सर्वांनी छत्रपती शिवरायांचा जे जे कार केला.
बस असा एकच करतो तो वान मुलगा जन्माला यावा दादा, पोटी यावा, पण असा एक यावा. यामध्ये त्याचं तर हित होतच होतं, परंतु अख्ख्या जगाचं हित झाल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात ठेवा बरं का. म्हणून अशी महाराजाने मा-, माणसाने स्वराज्य सेवा केली पाहिजे बरं का. आता स्वराज्य सेवा जेवढी महत्वाची तेवढीच आई वडिलांची सेवा सुद्धा फार महत्वाची.